आणि यानंतर आमचा एक विशेष कार्यक्रम. उद्या राज्यातील फडणवीसांच्या सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि याच फडणवीस सरकारच्या वार्षिक परीक्षेचा निकाल काय लागतो, कशी होती फडणवीस सरकारची वर्षभराची कामगिरी, फडणवीस सरकार जनतेच्या आशा अपेक्षांवर खरं उतरलेला आहे का,
अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तर आपण पाहणार आहोत फडणवीस सरकारची वार्षिक परीक्षा या आमच्या विशेष कार्यक्रमात. आणि आपल्यासोबत दिल्लीहून जोडले गेलेले आहेत वरिष्ठ पत्रकार सुनील चावके सर आणि नागपूरहून वरिष्ठ पत्रकार शैलेश पांडे.
अगदी फडणवीस सरकारची वार्षिक परीक्षा या विशेष कार्यक्रमामध्ये आपण खरं तर पहिला प्रश्न जो आहे तो पाहणार आहोत. परंतु या वर्षभरात फडणवीस सरकारचा नेमकं कशा पद्धतीनं फडणवीस सरकारने काम केलंय, यामिनी?
नक्कीच बघा, कायदा सुव्यवस्थेची स्थिती मागील एक वर्षात सुधारली आहे का, हा पहिला प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. यावरून जनतेचा काय कौल आलेला आहे आपण पाहणार आहोत.
अगदी अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न, कायदा सुव्यवस्थेची स्थिती मागील वर्षभरामध्ये सुधारलेली आहे का? फडणवीस सरकारनं मागच्या वर्षभरात कायदा सुव्यवस्थेसाठी नेमकं काय केलं त्याचं उत्तर देखील आपण पाहणार आहोत. कौल नेमका काय तो देखील आपण पाहणार आहोत. काय म्हणते जनता?
बघा, जनतेचा कौल काय आलेला आपण पाहतोय. सोळा पूर्णांक एक टक्के लोकांना असं वाटतंय की खूप सुधारणा झालेली आहे, तर पन्नास पूर्णांक पाच टक्के लोकांचं म्हणणं आहे थोडीफार सुधारणा झालेली आहे, तर तेहतीस पूर्णांक तीन टक्के लोकांचं मत आहे की सुधारणा बिघडलेली आहे, सुधारणा झालेलीच नाहीये.
अगदी कायदा सुव्यवस्थेसाठी खरं तर गेल्या वर्षभरात नेमकी काय स्थिती होती आणि त्यावर लोकांचा कौल काय ते आपण बघतोय. लोकांनी म्हटलेलं आहे पन्नास टक्के पन्नास पूर्णांक पाच टक्के लोक म्हणतायत, अर्धे लोक म्हणतायत थोडीशीच सुधारणा झालेली आहे, तर सोळा टक्के लोक म्हणतायत की खूप सुधारली गेली आहे. तर थेट जाऊया यावेळेस आपल्या सोबत वरिष्ठ पत्रकार जोडले गेलेले आहेत. थेट जाऊया दिल्लीला. यावेळेस दिल्लीमधून आपल्या सोबत सुनील चावके सर जोडले गेलेले आहेत. सर, आपण बघतोय कायदा सुव्यवस्था आपण महाराष्ट्राची जर बघितली तर लोक म्हणतायत काही अंशी सुधारणा झालेली आहे. काय वाटतं आपल्याला की फडणवीस सरकारचं वर्ष कायदा सुव्यवस्थेसाठी कसं होतं?
दिसते आहे की सोळा टक्के लोकांना वाटतं की बरीच सुधारणा झाली आहे आणि पन्नास टक्के लोकांना असं वाटतं आहे की सुधारणा थोडीफार सुधारणा झाली आहे. याचा अर्थ सुधारणेला भरपूर वाव आहे हे यातून स्पष्ट होत आहे. आणि तेहतीस टक्के लोकांना जर असं वाटतं आहे की खालावलेली आहे किंवा पूर्वीपेक्षा बरीच ते ढासळली आहे कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, तर ती देखील ही टक्केवारी देखील चिंताजनक आहे आणि ह्या आघाडीवर भरपूर काम करण्यासाठी मोठे आव्हान सरकारपुढे आहे असं स्पष्ट दिसत आहे.
आपण नागपूरमधली अवस्था जर कधी पाहिली तर नागपूरमध्ये देखील गेल्या काही दिवसात अनेक अशा घटना घडल्या होत्या, कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला होता, परंतु लोकांना देखील थोडी सुधारणा झाली असं वाटतंय.
हा, तो <clears throat> तुमच्या तुमच्या सर्वेक्षणामध्ये तो कौल पण आलेला आहे. याच्यामध्ये चावके जसं म्हणाले की याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी भरपूर वाव आहे. विशेषतः मी याच्या संदर्भात सरकारला एक कॉम्प्लिमेंट दिली पाहिजे की हे सायबर गुन्हेगारी आणि आधुनिक पोलीस यंत्रणा आणि त्याचं नेटवर्किंग, विशेषतः महिला भरोसा सेल याच्यामध्ये भरपूर काम या सरकारनं केलेलं आहे. क्राईम डिटेक्शन आणि प्रिव्हेन्शन या क्षेत्रामध्ये मात्र अजून भरपूर काम करण्याची आवश्यकता आहे, हेच हा सर्वे दाखवतो असं मला वाटतं.
अगदी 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 सर. परंतु आपण बघतोय जे पुण्यामध्ये घडलं, दिवसाढवळ्या हत्या झाल्या, कोयता गँग सारख्या एका अल्पवयीनांच्या टोळ्यांनी उद्रेक, त्यांचा उच्छाद खरं तर मांडला होता पुण्यात, सोलापूर, नाशिक, नागपूरमध्ये. त्या आधारे जर कधी या घटना पाहिल्यानंतर मात्र अशा पद्धतीनं रील स्टार रील्स बनवण्यासाठी देखील गुन्हे घडले गेलेले आहेत. तर सरकारी भ्रष्टाचार असेल, त्यामुळे अशा अनेक घटना आहेत की ज्यामुळे खरं तर कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला असं दिसत असताना इथं फडणवीस सरकार अपयशी ठरलं असं वाटतं का?
अपयशी नाही ठरलं, सगळीकडे पोलीस यंत्रणेने अतिशय इफिशियंटली काम केलं हे मान्य केलं पाहिजे की गृहमंत्री म्हणून देवेंद्र Fadnavis आंचा महाराष्ट्राच्या पोलीस यंत्रणेवर, प्रशासनावर उत्तम वचक आहे आणि त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेला काम करावं असं वाटलं नाही वाटलं तरी Devendra Fadnavis हे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना काम करणं भाग आहे.
अगदी सर. तर आपण बघतोय की कायदा सुव्यवस्थेची स्थिती जी आहे ती थोडी बहुत सुधारल्याचं या ठिकाणी कौल सांगतोय, महाराष्ट्रातली जनता सांगतीये. त्यामुळे फडणवीस सरकारच्या वार्षिक परीक्षेमध्ये कायदा सुव्यवस्था नेमका कसा होता त्याचा जर कधी आपण कौल बघितला, तो प्रश्न जर कधी बघितला तर तिथं पन्नास टक्के जे लोक आहेत त्यांना थोडी ही कायदा सुव्यवस्थेची स्थिती जी ती सुधारली.